नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदने आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे 27 मे या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस आणि Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. चला तर मग इम्पॉर्टंट न्यूज कडे जाऊया. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे, खाद्यतेलाचे दर हे गगनाला पोहोचलेले आहेत. कोरोनाची अर्थव्यवस्था कोडमली असताना देशभरातील सध्या विविध वस्तूच्या किमतीमध्ये वाढ झाल्याचं आपल्याला दिसतंय. आपण बघितलं होतं की WPI महागाई जी आहे ती 10% पर्यंत गेलेली होती. तर आपण जी आहे की आयात घटल्यामुळं काय झालेलं आहे, आयात घटल्यामुळं जो तुटवडा निर्माण झालेला आहे त्याच्यामुळे डिमांड तर सेमच राहिलेली आहे. म्हणजे एखादा सपोज सप्लाय जो आहे, सप्लाय जर सेम आहे परंतु डिमांड तेवढीच राहिली, म्हणजे डिमांड जास्त आहे, तर ऑब्व्हियसली त्या घटकाच्या किमती वाढणार. या आपल्या जे इकॉनॉमिक फेनॉमिना आहे यानुसार आपण आयात बंद केल्यामुळे तेलाचे दर हे वारंवार वाढताना आपल्याला दिसतात. आता काल आपल्याला माहिती आहे की सुपर मून, ब्लड मून, चंद्रग्रहण असा तिहेरी दुर्मिळ योग एकाच रात्री आला होता. जगभरातील खगोलप्रेमींनी ही पर्वणी केली आणि चंद्र पृथ्वीच्या सर्वाधिक जवळ, म्हणजे एक पेरिजी पॉइंट म्हणतात, चंद्र जेव्हा पृथ्वीच्या सर्वाधिक जवळ असतो आणि त्याचं डिस्टन्स देखील कमी असतं, त्याला पेरिजी पॉइंट असं म्हटलं जातं. जवळ आल्यानंतर ही स्थिती निर्माण होते. त्यापैकी ब्लड मून म्हणजेच लाल रंगाचे अधिक्य असलेला चंद्र भारतातून दिसला नसला तरी मुंबईकरांनी चंद्रग्रहण तेजाचे तेजस्वी रूप अनुभवले असं सांगितलंय. आता आपल्याला माहित आहे की मी एक्सप्लेन पण केलं होतं, जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्र यांच्या मिडलमध्ये येते त्याला लुनार इक्लिप्स असं देखील म्हणतात. आता बघा की अर्थ आहे, अर्थ ही स्वतःभोवती पण फिरते, परंतु ह्या पॉइंटवर आपल्याला जो आहे की एक प्रकारे इक्लिप्स क्रिएट होतो, म्हणजेच ग्रहण जे आपण म्हणू शकतो की ह्या पॉइंटवर जेव्हा सन, अर्थ, मून आणि एकाच रेषेमध्ये येतात आणि जेव्हा मून हा सगळ्यात जवळच्या पॉइंटवर अर्थच्या पोहोचलेला होता, मून हा अर्थच्या जवळच्या पॉइंटवर पोहोचलेला आपल्याला दिसतोय. ओके, हा पॉइंट क्लिअर झाला की जेव्हा लुनार इक्लिप्स येतो तेव्हा सन आणि अर्थ ही जी असते ही मिडलला असते, आणि जेव्हा सोलार इक्लिप्स असतो, सोलार इक्लिप्स मध्ये मून हा मिडलला असतो, सन आणि अर्थ ही राईट साईडला असते आणि सन जो आहे ऑब्व्हियसली लेफ्ट साईडला असतो. जेव्हा मून हा मिडलला असतो तेव्हा सोलार इक्लिप्स होतो आणि जेव्हा सन, अर्थ, मून हे एकाच रेषेमध्ये असतात तेव्हा लुनार इक्लिप्स होतात. जेव्हा सन, मून, अर्थ म्हणजे मून मिडलला, अर्थ राईट साईडला असते तेव्हा सोलार इक्लिप्स होतो. हा कन्सेप्ट क्लिअर झालाय. ओके, आपण कालच बघितलं होतं की सोशल मीडियासाठी एक नवीन नियमावली तयार केलेली आहे. आता या नवीन नियमामुळे गोपनीयतेचा भंगाचा दावा होतोय असं व्हॉट्सअपने सांगितलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी न्यायालयात गेलेले आहेत. कारण आपल्याला माहिती आहे की राईट टू प्रायव्हसी आहे जो तो फंडामेंटल राईट झालेला आहे. पुट्टस्वामीची जजमेंट आपण बघितली होती गेल्या वर्षी, तर त्या पुट्टस्वामीच्या जजमेंटमध्ये राईट टू प्रायव्हसी हा फंडामेंटल राईट केलेलाच आहे. तर त्याच्यावर आक्षेप घेऊन व्हॉट्सअपने काय केलेलं आहे की डिजिटल माध्यमासाठी लागू केलेल्या नियमावलीविरुद्ध व्हॉट्सअपने दिल्ली उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि सरकारच्या नियमामुळे गोपनीयतेचा भंग होईल असा दावा व्हॉट्सअपने केला. म्हणजे जो पण नियम लावलेला आहे की तुम्ही एक ऑफिसर ठेवा, आम्हाला एक तक्रार निवारण अधिकारी पाहिजे, आणि ज्या पण माहिती आहेत त्या आम्हाला शेअर करत चला. असं सगळं जी नियमावली आहे ही नियमावली सरकारने सांगितली आहे, त्या विरोधात व्हॉट्सअपने न्यायालयात तक्रार केलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे डाळ आयातीवरील निर्बंध हटवल्याने आता शेतकरी संकटात आला. जसं पद्धतीने आपण बघितलं की तेलामध्ये आयात घटल्याने म्हणजे आयात कमी झाल्यामुळे काय झालं, रेट वाढलेत. तर आता बघा की डाळच्या आयातीवर निर्बंध हटवल्यामुळे काय होणार की सप्लाय खूप जास्त होणार डाळीचा, तर ऑब्व्हियसली त्याच्यामुळे शेतकऱ्यांना भाव जो आहे तो कमी भेटणार. डाळीच्या दरात काय होणार, डाळीच्या दरामध्ये घट होणार. आपल्याला माहिती आहे की डाळ आयातीवरील निर्बंध हटवल्यामुळे काय होणार, डाळीच्या ऑब्व्हियसली सप्लाय वाढणार, सप्लाय वाढल्यामुळे काय होणार की डाळीच्या दरामध्ये घट होणार आणि शेतकऱ्यांना उत्पन्न जे आहे ते कमी प्रमाणात भेटणार. ओके, आता बघा की यास जे चक्रीवादळ आहे ओडिशाच्या किनारपट्टीला त्याचा तडका बसला आहे. ते बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं यास हे चक्रीवादळ किनारपट्टीला लागलं म्हणजे काय, जेव्हा भूमीला आदळून हे होतं चक्रीवादळ तेव्हा त्याची एक प्रकारे जी तीव्रता होते ती कमी होते. ओके, आणि यावेळेस त्यावेळी वाऱ्याचा ताशी वेग जो होता या वादळाचा 130 ते 140 किलोमीटर हे होता. आपल्या प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण चक्रीवादळ, त्याच्यानंतर Sendai framework, disaster management act हे आपण व्यवस्थितरित्या कव्हर केलेलं आहे. ओके, यास या चक्रीवादळाने चालना मिळाल्यामुळे मोसमी वाऱ्याने सध्या निम्मा श्रीलंका व्यापला असून मालदीव, कोमोरिन या भागात देखील तो दाखल झालेला आपल्याला दिसतोय. आणि बघा ओडिसामध्ये 5.8 लाख लोकांना दुसरीकडे हलवलंय, पश्चिम बंगालमध्ये देखील 15 लाख लोकांना हलवलंय, पण आतापर्यंत कोणत्या हानीची कुठलेही वृत्त आलेलं नाहीये असं सांगण्यात आलेलं आहे. आता बघा लक्षद्वीप प्रकरणी शरद पवार यांचे पंतप्रधान मोदी यांना पत्र दिले आहे. आता जे लक्षद्वीप आहे येथील नवीन प्रशासक प्रफुल्ल पटेल यांच्या निर्णयामुळे स्थानिक पातळीवर बेरोजगारीसह विविध समस्या तयार होत असून असंतोष निर्माण झाल्याच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी लक्षद्वीप प्रकरणात लक्ष घालण्यासाठी नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेलं आपल्याला दिसतंय. आणि प्रफुल्ल पटेल याच्या पॉलिसीमुळे असं म्हटलं जाते की स्थानिक जे मच्छीमार आहेत त्यांच्या कसलीही नोटीस न बजावता ते उद्ध्वस्त करणे, तिथल्या जागा वगैरे, नंतर साहित्य सामग्री कसलीही नोटीस न उद्ध्वस्त करणे, अंगणवाड्या बंद करणे, लोकांना बेरोजगार करणे, दारूबंदी असताना नव्याने त्यावर परवानगी देणे, डेऱ्या बंद करून त्यांच्या खाजगीकरणाची प्रक्रिया सुरू करणे, अशा विविध 11 मुद्द्यावर त्याचे पत्र आधारित असलेलं शरद पवारचं दिसतंय. आता हे बघा की निसर्ग चक्रीवादळाच्या बाधितांना मदत दिलेली आहे. आपण माहिती आहे निसर्ग जे वादळ आहे हे तौक्ते चक्रीवादळाच्या अगोदर आलेलं होतं आणि त्या चक्रीवादळाला एवढी मदत दिलेली होती हे सांगण्यात आलंय. आता बघा की हे नियंत्रण हवेच, पण समाज माध्यम कंपन्यांना भारतात अधिकारी नेमण्याचे तसेच प्रस्तुत होणाऱ्या माहितीचे अधिकार घेण्याचे बंधन स्वागतार्हच आहे. म्हणजे जे आपले डिजिटल पॉलिसी आहे ज्याच्यामध्ये नैतिक नियम सरकारने घालून दिलेले आहेत समाज माध्यमांना, या बड्या कंपन्यांना वेसण घालण्याच्या नरेंद्र मोदी सरकारच्या प्रयत्नाचे स्वागतच करताना सरकारच्या नव्या धोरणाचा विचार अधिक तांत्रिक गुंत्यात न शिरता फक्त 2 भागात करता येईल. नवे माहिती धोरण अंमलात आले तर 3 महिन्यापूर्वीच त्यांना नोटीस बजावण्यात आली होती. फक्त ती जी नोटीस आहे ती फेसबुकने स्वीकार केली आहे, बाकी कोणत्याही समाज माध्यमाने स्वीकार केलेली नाही. व्हॉट्सअपने तर वेगळंच धाडस दाखवलंय, जे आपण आत्ताच न्यूज बघितली होती की न्यायालयात धाव घेतलेली आहे. परंतु जर आपण लॉंग टर्मचा दृष्टिकोन बघितला तर एक प्रकारे अभिव्यक्तीची जबाबदारी तर आहेच, परंतु फेक न्यूजसाठी किंवा आपल्या देशाविरुद्ध जे आतंकवादी संघटना वगैरे आहेत त्याच्या विरुद्ध साठी एक प्रकारे चांगलेच धोरण आहे असं इन शॉर्ट लेखकाला म्हणायचं आहे. तो न्यायिक आणि राजकीय व्यवस्था सहभागी यंत्रणेत असू शकतो. सरकारला एखाद्या व्यक्तीची गोपनीय माहिती समाज माध्यमांनी कंपन्यांनी उघड करावी असे वाटत असेल तर त्याचा निर्णय घेणारी एक समिती हवी, जी न्यायालयीन आणि सर्वपक्षीयांचा सहभाग असावा. सध्या केंद्रीय अन्वेषण विभाग आदी महत्वाच्या नेमणुकाचा निर्णय अशा समितीद्वारे घेतात असं सांगितलं आहे. आणि या निरंकुश कंपन्यांना कुठंतरी एक प्रकारे जी हुकुमशाही आणि मक्तेदारी भेटत आहे त्याला कुठंतरी लगाम लावणं म्हणजे एक प्रकारे बरोबर आहे. म्हणजे सरकारच्या नियमाचं जे आहे संपादिका पेजमध्ये लेखकाने एक स्वागत केलेलं आपल्याला दिसतंय. आता माहितीये की हे इश्यू चालूच आहे की परीक्षा घेऊन गुणदान करायचंय का विदाऊट परीक्षाच मार्क्स देऊन टाकायचे, अभ्यासाशिवाय सुटका नाही. याच्या आर्टिकलमध्ये सांगितलं आहे की महाराष्ट्रात आतापर्यंत नियोजन बघता निव्वळ कोरोना रुग्णसंख्येवर लक्ष केंद्रित न करता रुग्णालयामधील सोय, रुग्णखाटकाची संख्या, ऑक्सिजनचा पुरवठा, उपचार, शुल्काचे लेखा परीक्षण अशा अनेक बाबीवर शासनाने लक्ष दिले आणि मृत्यूच्या आकडेबद्दलही प्रामाणिकता दाखवली. हे कौतुकास्पद असलं तरी टाळेबंदीचा मार्ग वापरण्याबद्दल सर्वांगीण विश्लेषण केल्याशिवाय त्यात सुटका नाहीये असं सांगितलं गेलंय की जे एक प्रकारे नियोजन महाराष्ट्रात केलेलं आहे टाळेबंदीच्या काळामध्ये, तर त्याच्यामध्ये अजून आपल्याला विविध जो मार्ग आहे तो मार्ग सापडला नाहीये. म्हणजे लॉकडाऊन शिवाय दुसरं कोणताहीच मार्ग आपल्याला व्यवस्थित रित्या सापडला नाहीये असं लेखकाचं मत इथं लेखकांनी मांडलेलं आहे. डॉक्टर श्रीकुमार बॅनर्जी, आता बघा की श्रीकुमार बॅनर्जी याबद्दल काय माहिती दिली आहे. याच्यामध्ये अवघ्या 8 महिन्याच्या काळात दोघा भारतातील अणुवैज्ञानाचा कोरोनाचा बळी गेला. त्यातील एक शेखर बसू आणि आता श्रीकुमार बॅनर्जी हे अणुवैज्ञानिक म्हणून परिचित असले तरी मोठा गुण संस्थात्मक उभारणीचा होता. भारत अमेरिका अणुकरार झाला त्यावेळी बॅनर्जी हे civil liability for nuclear damage bill या विधेयकाच्या निर्मितीचे मोठे काम त्यांनी केले. आता बघा 2008 ला आपल्याला माहिती आहे की भारत अमेरिका अणुकरार जी साईन झाला त्याच्यामध्ये बॅनर्जी यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं. बॅनर्जी हे आण्विक प्रक्रियातील जागतिक तज्ज्ञ होते. खरगपूर IIT BTech पदवी घेऊन भाभा अणुऊर्जा संशोधन केंद्रात 1968 मध्ये ते दाखल झाले. 1974 मध्ये संस्थेतील काम करून त्यांनी तिथे PhD मिळवली. 2004 ते 10 मध्ये भाभा अणुशक्ती संशोधन केंद्राचे संचालकपदी त्यांची निवडणूक झाली आणि त्यांनी भारत अमेरिका आण्विक करारावर 13 करार स्वाक्षरी केल्यास भारत आण्विक स्वायत्तता गमावून बसेल ही भीती निरर्थक असल्याचं राजकर्त्यांना पटवून देण्यात त्यांनी एक प्रकारे महत्वाची भूमिका पार पाडलेली आपल्याला दिसते. त्यांना Indian Nuclear Society Awards, National Metallurgic Award, American Nuclear सोसायटीचे अध्यक्ष म्हणून मानपत्र देण्यात आले. शांती स्वरूप भटनागर अवॉर्ड, पद्मश्री या किताबाने त्यांना गौरवण्यात आलेले आपल्याला दिसतंय. म्हणजे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे वैज्ञानिक क्षेत्रात हे खरंच अनमोल आहे असं आपल्याला दिसतंय. तेलगी ते भीमा कोरेगाव प्रकरणाच्या तपासाचा जयस्वाल यांचा अनुभव. आता तेलगी प्रकरणात ते एल्गार परिषद ते भीमा कोरेगाव मालेगाव बॉम्बस्फोटाशी विविध प्रकरणाने हाताळणारे माजी पोलीस महासंचालक सुबोध कुमार जयस्वाल यांची केंद्रीय अन्वेषण विभागाचा कार्यभार ते हाताळणार आहेत. पोलिसांच्या बदल्या आणि राजकीय हस्तक्षेपावरून राजकीय सरकारशी वाद झाल्यानंतर जसवाल यांची केंद्रात नियुक्ती झालेली आपल्याला दिसते. सुबोध कुमार जसवाल हे 1985च्या तुकडीचे IPS अधिकारी असून इंग्रजी, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र विषयात पदवी घेतल्यानंतर बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन विषयात पदव्युत्तर अभ्यासाचे त्यांनी शिक्षण पूर्ण केलेले दिसते. आणि पोलीस दलातील 35 वर्षाचा अनुभव जसवालकडे होता. आता त्यांना केंद्रीय अन्वेषण म्हणजे विभाग यांचा कार्यभार हाताळण्याचं त्यांच्याकडे आता कारभार आलेला आहे. त्यांचं नाव आहे जसवाल. ओके, हे व्यक्तिविशेष या क्वेश्चन्स मध्ये विचारू शकतात. नेक्स्ट, आता सोसायटी बद्दल इम्पॉर्टंट एक न्यूज आहे, ती आहे की कोरोना काळामध्ये बालविवाहाची समस्या गंभीर झालेली आहे. आपण आता कोरोना काळाचे सोशल इम्पॅक्ट पण विविध बघत आहोत की कोरोना काळामध्ये कुटुंब हिंसाचार वाढला आहे, तसेच अनेक जण घर सोडून देखील पळून जात आहे, ही देखील बातमी आली होती. सोशल इम्पॅक्ट मध्ये आता तिसरा सोशल इम्पॅक्ट आहे की कोरोना काळात बालविवाहाची जी समस्या आहे ती गंभीर झालेली आहे. कोरोना संकटाच्या काळात राज्यात बालविवाहाची समस्या तीव्रतेने पुढे आली आहे, अशी महिला आणि बाल विकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी माहिती दिली. बालविवाह प्रतिबंधक उपाययोजनेची निधीची गरज आहे, त्यासाठी निर्भया निधीतून काही रक्कम मिळावी अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांना केली. कोरोना काळात निर्माण झालेली बालविवाह समस्या तसेच शासनाच्या विभागाने ही समस्या सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न याचा आढावा त्यांनी घेतला. महिला बाल विकास विभागाने आकडेनुसार यंदा 1 एप्रिल ते 12 एप्रिल या काळात राज्यभरात 560 बालविवाह रोखण्यात आले. विभागाने सर्वाधिक 72 बालविवाह जे आहेत हे सोलापूर जिल्ह्यात रोखले. त्या खालोखाल औरंगाबाद, उस्मानाबाद, नांदेड, यवतमाळ, अहमदनगर, जालना, बुलढाणा, लातूर या जिल्ह्यात 27 बालविवाह रोखण्यात आलेले आहेत असं देखील अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. बाल संरक्षण समितीचे बळकटीकरण आवश्यक असं देखील याच्यामध्ये सांगितलंय की कोरोनामुळे मुलांचे शैक्षणिक वर्ष वाया गेले असून ते शिक्षणापासून तुटली आहेत, पालकांचा रोजगारही गेला, त्यातून बालविवाह वाढले, निर्बंध शिथिलीकरण बालविवाहाचे प्रमाण आणखी वाढेल, बालविवाह रोखण्यासाठी सरकारी यंत्रणांना पुढाकार वाढवावा लागेल. त्याचबरोबर ग्रामपंचायत पातळीवर बाल संरक्षण समिती मजबूत करावी आणि क्रय संस्थेचे म्हणजे डेव्हलपमेंट सपोर्ट विभाग यांनी असं प्रतिपादन केलेलं आहे की बाल संरक्षण समिती जी आहे ती मजबूतीकरण, त्याचं बळकटीकरण एक प्रकारे झालं पाहिजे आणि बालविवाह जास्तीत जास्त रोखले गेले पाहिजेत. पांघल आणि वरिंदर यांचा उपांत्य फेरीत प्रवेश झालेला दिसतो. जागतिक रौप्य पदक विजेता अमित पांघल आणि जागतिक कांस्य पदक विजेता विकास कृष्णन आणि युवा बॉक्सर वरिंदर सिंग यांनी आपापल्या लढतीत जिंकत आशियाई बॉक्सिंग स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक मारली. या स्पर्धेत आतापर्यंत भारताने 15 पदके निश्चित केलेली आहेत. पांगल यांनी 52 किलो उपांत्य पूर्व लढतीत मंगोलियाच्या प्लेयरला हरवलं असं दिसतंय आणि वरिंदरने 60 किलोची जी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये फिलिपिन्सच्या प्लेयरला त्यांनी हरवलेलं आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सगळ्याच इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. लास्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की सोन्याचे दर आता वाढलेले आहेत. ते मौल्यवान धातूच्या दरामध्ये परत आपल्याला दर उसळी दिसत आहे आणि दर चकाकी मौल्यवान धातूला आलेली आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूज पेपरमध्ये भेटूया नेक्स्ट लोकसत्ता पेपर सहित. तोपर्यंत stay safe at your home. Please do like to the lecture if you like. Please do comment. Thank you so much for listening my lecture.